आईला पाण्याची बाटली लोकांना प्यायला नाही नेत, धुवायला नेतोय बाटलीत. आणि ह्याच्या आईला इकडं चाललंय वे. अरे अरे याला दहा वेळा सांगितलं आमच्या वावरात नको जात जाऊ, तिकडनं याय जायचा रस्ता आहे.
शाळेला इंदाईच्या कडोळात जायची मजाची वेगळी लागा. सकाळ मोकळ्या वातावरणात बसायची मजाच वेगळी. हॅलो,
हॅलो.
बोल ना.
काय करतोय?
काय नाही, चंद्रावर आहे.
कुठं?
अरे म्हणजे बोल ना, घरी आहे.
घरी आहे होय.
हा हा,
ऐक की, मला तुझी लय आठवण येते.
मला पण, मला मला पण
काय? आ असं काय बोलतोय तू?
अरे आठवण येते र.
हॅलो.
हा
अरे तुझ्यासाठी मी भजी ते करून ठेवले घरी, कधी येतो खायला?
हा, अरे आलो आता इथं अर्जंट कामाला बसलोय. अ, कुठं र?
तू कुठं बसलाय माहितीय का? मला सांगू का?
हा,
तू कुठं बसलाय मला माहिती.
ए कुठं बसलोय?
अरे माझ्या मनात.
हा, मला वाटलं का इकडं. हा
कुठे मग तुला काय वाटलं?
नाही, मला वाटलं मी इकडे बसतोय ना घरी, मग म्हणलं घरी आलते काय.
तुला काय वाटलं?
मला वाटलं मनात कुठं बसतात का.
हम्म. काय मग माझ्या मनात नाही तर कुठे येतो?
आपण मी जे बसलोय तिथं मनात नाही बसू शकत.
काय असं काय म्हणतोय तू?
आता काय मनात हागायला बसतो का?
काय नाही, जाऊ दे.
हम्म?
नाही काय तू बोल.
ऐक ना, ऐक ना, मला आहे ना तुझा आवाज लय आवडतो.
हा हा,
एक गाणं म्हण की माझ्यासाठी.
आता काय काय पण नको म्हणू ना, आता इथं परिस्थिती काय आहे.
म्हण ना. आता काय?
अयो ओ.
नालायक माणूस दुसऱ्याच्या वावरात हाकतय. हे अयो, आईला वाटीभर खातय पण पाठीभर हाकतय ला काही. कुठं बसलाय मनात? आता काय मनात हागायला बसतो का? आज याची खोडच मोडतो. हा, आता इंदाईला जाऊन सांगतो, तुझ्या रानात ह्यानी तू अगं तुझ्या जवारीत
का काय झालं? हा
सांगू नाही शकत, सांगू शकत नाही.
हा, कोणी काय केलं?
ते पुरुष नाही का उच पुरा
हा भया,
हागाय बसलाय हागायला.
काय काय रे बाई, आता बारीक हवी ती पोरग टोन ग करावं तरी काय. पण तुला सांगता नाही आलं का नजर पडत तेव्हा त्याच्या कांठळी दिची एक जोरात ठोय दिची.
मला म्हणतो तुझ्या बापाचा वावर आहे का म्हणतोय, मी हागीन नाही तर काही करीन.
पण म्हणा मला थकतो का लाज कशी नाही उली तिली जनाची नसती तर मनाच धरायची म्हणायची भाड खाऊ.
अशी चार पाच ताट उपटून टाकली त्यांनी. म्हणलं काय करणार आहे तू बघ, ताट उपटली मी. अगं पळू पळू गेला आणि डाळ डाळ हागला बुवा. ऐ त्याला जाताच यायचं नाही.
ह्या मातीत
चल त्याला धरून हाण चांगला, सोडूच नको.
ह्या मातीत मग धरून ठेवायचं हक्का मारायची की मला तिथं त्याला चांगला कापला असता मग.
चल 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 लवकर
रामकृष्ण हरी रे, काय खरं नाही रे देवा.
चल, पटा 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 पटा.
हॅलो.
हा बोल ना.
मला गाणं नाही ना ऐकवणार?
नाही का नाही आता परिस्थिती नाही.
मग तुला एक सांगू का? मग एक काम कर, मला लय तुला बघू वाटलंय, मला व्हिडिओ कॉल कर ना.
हा ए नाही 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 व्हिडिओ कॉल नाही.
अहो का?
नाही मी लय पारूस आहे आता.
मग असू दे की, मला काय माहित नाही का तू पारस आहे? मग किती वेळा मला बघायचंय तुला.
ए नाही आता नाही परिस्थिती नाही ग बसतो.
मग मी तुला बोलणार ना.
तुला सांगितलं मी चंद्रावर आहे.
काय चंद्र कुठं चंद्र? तू काही नको बाता हाणू बर का. तू कर, मी एक व्हिडिओ कॉल करते.
ए नाही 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 तू नाही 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 फोन नाही कट.
उचल. उचल ना. उचल ना, व्हिडिओ कॉल केलाय ना मी तुला.
नाही तू
उचल की.
वाटली. ए थांब थांब मी फोन करतो तुला, ठेव. महत्वाचं कामात आहे, ठेव. ए, पुढे वाटली आता काय करणार, काय सापडा पण इथं दगड बार खाली जवळ. आता काय
ये बघ ये बघ गावला यो तुझा चोर आणि त्यो त्याचा मुद्देमाल.
अगो बाया काय भानगड यार,
कडवळ बघाय आलो तो.
काय गरज आहे तुला दुसऱ्यात काढवा बघायची?
बघावं म्हणलं कसं
कडवाळ कायच
हा
कसं आहे म्हणलं बघावं.
कसं आहे म्हणजे लांबूनच दिसत ते हात घुसून दिसत काय तुम्हाला कसं आहे ते बघायची?
हुरडा म्हणलं नेवा.
काय समान राही हुरडाने यायला आणि घ्यायला? हा
हुरडा नाही, खाली बारडा टाकलाय बघ एवढा मोठा.
आता ओ कसला का रे देवा, आता कसं करायचं ही गमेल भर हागला. अयो किती दिवसाचा हागला कुंभकर्ण होता काय हो? अरे काय भानगडे?
एकाच दिवसाचं तरी आहे.
हा
सकाळीच गेलतो आता परत आलोय.
अरे तुला कसं वाटलं शेतात बसावा?
अरे
काय अरे बोल की आता, काना काना येऊन बसला इथं ना अरे करतो आता.
मोकळ्या वाट.
अरे काय
अरे पाणी द्यायला येतय माणूस, कडवाळ कापा येतय, तीन वेळा पाय भरला इथं, माहितीये का तुला?
दारुळ्याने कशी झक मारायची आता इथं?
हा नेमकं नेमकं बाऱ्यावर थाकलाय बघ तिथं त्यो, खोरं तरी लावता येईन का?
कसं द्यायचं बाहेर आता सांग? काय संबंध होता तिथं यायचं तुला बसायचे? जर तुम्हाला बाथरूम होतो.
अगं आमचा दाद्या हाताने बारा देतो ग तिथं. आणि
आणि काय केलं तीन बाऱ्या झाला असं, तीन बाऱ्याला असा देवार आहे आणि तपास सुद्धा नाही. पोरग इथं हागून जात एवढं मोठं डोंगळ उली तुला कळ नाही एवढं उडचं लेकरू नाही भीतीला धरून त्याला हाताला धरून वडीत बाहेर न्यावा, तुला कळायला पाहिजे.
अरे पण मी अरे मी आजच आलोय.
आज कायच सगळं गाव
सगळं गाव येऊन बसत इथं.
त्यांच्या काय बापाची मिरास आहे गावावाल्यांची.
कावळा बसला आणि फांदी तुटायला एक झालं उगं मी आलतो म्हणून.
हा हा कावळा बसाय फांदे तोटाय आली.
फांदी फांदी तुटायचं
अशी कशी आली? हा म्हणजे तू तिशी दिवस हागायतोय, तीन बारण्याला पाहिले तर हायच कोण जातय काय कोण जातय काय, पण आज तुला इथं जाग्यावर धरला.
नाही नाही.
हा
आणि हे होय इंदाई, हे खोटं बोलतोय हे सगळं त्याच ओळख येतात की हे काय असलंच आहेत. याच्या भावाला बोलून घे, बापाला बोलून घे, पोलीस पाटील, तंटमुक्ती सरपंच सगळं बोलून घे.
तसंच करावं लागणार आहे तेव्हा ह्यो निवडून.
काय आलं
विचारा ना काय झालं ती, तुम्ही वा येत ना अजून त्याचा
दादा ही बघ.
झालं काय?
विचारा भावालाच. इतका असतं का बारीक आहे का?
अरे दादा सगळं गाव इथं येतोय हागायला आणि मला म्हणतात तूच येतोय रोज.
नाही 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 तुझाच भाऊ आहे, आला भाऊन टाकला पाहू, आम्ही बघितल्या डोळ्यांनी.
हा नसतं डोळ्यानं पाहिलं तर कोणा वडकले तर गावावर येऊ का?
ती काय डोळ्याने बघायसारखं काय जाऊन जाऊन?
हा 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 आला भाऊ वकिली करायला, आला भाऊन टाकला पाहू.
अहो दाखवाय जागा नाही, पण आम्ही दारा दारताने हात पाय लेकर बाळ खोऱ्यानं भरत आहे, कसं बारा द्यायचं?
अरे पण दादा अख्ख
तीन बाऱ्या झाले, एकदा नाही ह्याचा तीन बाऱ्या झाले.
बरं आता इथून पण वड्याला जाईन तो.
हा पण आता का काय
पण आख
आमची
एवढा अन्याय केला? आम्ही काय केलं तुमचं? काय किडणार बघ कापलो तो आमची तर झक मारली.
पण लोक कोण नसतं, तू गावला तूच तुलाच मानणार ना आता ही.
तसंच झालंय.
पण जाग्यावर धरल्यावर चोर असतो, नाहीतर काय भीतीवर किती येतात आणि जात्यात.
अरे पण मग ती कावळा बसायला आणि फांदी तुटा एक झालं म्हणतोय ना, मग मी आजच आलतो म्हणून.
परत नाही येणार तो, बस का.
हे र कावळा कावळा नेमका हागायच बसला का इथं?
आणि बरं माझं काय म्हणणं ऐका, ध्यान सोडून आता याला बघत बघत मी आलो, एक तर तो कवाचा येऊन बसलाय. बरं झालं गेलं, ध्यान सोडून परत नको येऊ म्हण की तो आता तरी आत नाही येणार तो, बस का.
नाही येणार परत.
हा परत यायचं ना, नाही तर सारा राडा करून टाकला दरबस बाऱ्या जाग्यावर.
नाही नाही
आजच्या दिवस बुजून टाका, पण परत काय येऊ नका.
कसं बारा धरायचं दारा धरणार आणि कशी जखमा
ज्वारीत निघाय आली, होय निघायला आली नाही आता,
अरे तर पाणी नको का द्यायला अजून एखादं पाणी बसन त्याला.
लांबूनच राखा. बरं झालं गेलं, इथून पुढं तू आता नाही म्हणून सांग की परत नाही येणार, सॉरी म्हणून चुकलं.
आई पण मी म्हणलं परा दिवशी येड्याला आलते, कुणी ग येडं एवढं टाकल्यात आणि आज बघत येतो जाग्यावर गडी बसलाय की तू कशा राहत.
नाही नाही परत नाही येणार तेव्हा. आणि जरी का काय आता तुम्हाला काढायचीच असेल ना ज्वारी,
हा कशी असले तरी कशा आळाशा टाकावं तो? आळाशा कुठे टाकायच्या आम्ही? एवढ्याला पोहू घातले आव, आळाशी कुठे टाकणार आम्ही? कशी बांधणार काढणार?
आता नाही येत म्हणतोय ना मी.
दाट दाट नको दाखवू तिकडं, इकडं बरं आहे ना आपलं, चाललंय ना आता, तो जाईन घरी.
आता माझ्या नजरेतून जाय ना ही ज्वारी काढू सर, कसा देवारा करायचा ती.
बुजून टाकायचा आजचे दिवस.
अगं काढायची तर काढायची, खायची कशी?
मागल्या वेळेस बरी खाली तवा पण येत होतो मी.
आता एक तुझी काळी जिबे, तू शिवी दी शाब्दी शाब्दी तो कावळा बसू काय फांदी मोडू काय होय, पण तुला वाचा जबरदस्त आहे, मोळ्यात होईन त्याला.
हम्म काय? हा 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 होऊ शकत परमेश्वर बघून घेईन त्याची त्याला त्याने.
त्याला नाही, त्याला कशाला, जी जी परत दिसन ना, जी परत दिसन त्याला होईन.
हा मग ज्यांनी वाटोळ केलं नाही तर हागून ना, हा जे हगन वाटोळ करीन माझ्या ज्वारी त्याचं वाटोळच करीन.
अरे पण मुळव्यात नको.
उठणार
बरं हे काय करा असं क- झालं झालं गेलं चूक बोल म्हणून सोडून द्या.
हा.
आम्ही जातो आता. हे आमचं तिथं काम नाही अडलंय.
हा
बाई, तर चार दिवस गो मनातून
परत जर आला असा मुळव्याध होईन कळन मग.
नाही नाही आता झालं गेलं द्या सोडून. तुम्ही बी आता ज्या ज्वारी कशी बशी काढा लांबून नाही क मजुरा कोण करून घ्या.
मंजुरांतर कशी जख मारावं, इतका राडा झाल्या, नको नको केलंय.
वाळून जाईन ती, चला जाऊन द्या, द्या सोडून चल.
असं असतं का? वाळलं तरी हा असलं असतं काय एवढं लपाटणं पोरग बारीक आहे बाई.
हे
हागलंय खुशाल मालात, लाज नाही वाटले हागणार तर त्याचं परमिशन बघन हागून ते हागलं
नालायक झालेत माणसं, नालायक निवळ.
तरी आता फुटा फुटा झाल्याने बाथरूम केलेत.
हे निमू
रोज एकाचा कार आहे माझ्या माग, काय सोप्पा कार आहे का? रोज उठून तोच कार कार कसा ह्यो आज पोराने उद्या करून ठेवला इकडं.
गेल्या वेळी या निमोनीत बी असंच कोणीतरी पराक्रम केलता आणि मला वाटलं भजीच पडली, मी पळत पळत आलो आणि अशी उचलली. हे
काय राय रांदे तू आता असंच करशील होणार याच्यात, लाज धर जरा.
नाही नाही नाही. चल जाऊ दे मोर्दे, आणि मी लक्ष ठेवायला काळजी करू नको.
हा.